periodic classification मध्ये फर्स्ट 20 इलेमेंट जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल, एक इंटरेस्टिंग ट्रिक की ज्यामुळे तुम्हाला पहिले 20 एलिमेंट्स लक्षात राहणार आहे. तर पहिले 20 एलिमेंट्स तुमच्यासमोर आहे: hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, potassium आणि कॅल्शियम. आता हे लक्षात कसे ठेवायचे? तर त्या ट्रिकचं नाव आहे Hi hello listen BBC news on Friday night, ना मांगो अल्ला से पेप्सी, सोडा, कोला और काजू कतली. आता याच्यामध्ये लक्षात कसं ठेवायचं बघा, ही ट्रिक तुम्ही डायरेक्ट लिहून घ्यायची आहे. Hi means hydrogen, hello, hello म्हणजे तुमचा बघा HE helium, त्यानंतर listen lithium, BBC beryllium, boron, carbon, news for nitrogen, on म्हणजे ऑक्सिजन, फ्रायडेचा फ्लोरिनचा F, neon night, सोडियमचा Na, मांगोचा ना मांगो Mg, हा Mg लक्षात ठेवायचा आहे, ॲल्युमिनियम Al, से SI silicon, पेप्सीचा P, सोडाचा S, त्यानंतर कोला, कोलाचा C आणि L बघा लक्षात ठेवायचा, और आर्गॉन AR लक्षात ठेवा, त्यानंतर काजू K for potassium म्हणजेच केलियम, त्यानंतर कतली C and A. अशा पद्धतीने तुम्ही हे 20 इलेमेंट लक्षात ठेवायचे. कुठली trick? That is hi hello listen BBC news on Friday night, ना मांगो अल्ला से पेप्सी, सोडा, कोला और काजू कतली.